चला आता वरून आपण पिस्ताने गार्निश करू मस्त सजावट. अशा प्रकारे आपला sitaphal आईसक्रीम रेडी झालेला आहे मस्त. आता आपण टेस्ट करू. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आता सीताफळचा सीझन चालू झालेला आहे मस्तपैकी. तर आईला बोललो मस्त आज सीताफळची आपण recipe करूया. तर बाबाला पाठवलं कल्याणला मस्त मार्केटला. तर बाबांनी मस्त 3 किलो सीताफळ आणले आहेत. तर त्याच्या आपल्याला 3 recipe बनवायच्या आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे बघा आपण सीताफळ आणले. तर इकडे बघा मस्त बाबाला सांगितलेले 3 किलो आहेत, एकच नंबर. तर आपल्याला ना आता sitaphal आईसक्रीम, सीताफळ बासुंदी आणि sitaphal shrikhand अशा 3 recipe बनवायच्या आहेत मस्तपैकी. तर चला तुम्हाला दाखवतो. अगोदर ना आपल्याला 3 रेसिपींसाठी हा जो सीताफळ आहे ना त्याचा आपल्याला पल्प लागेल, ते पूर्ण काढून घेऊ, कारण का यालाच वेळ लागणार आहे, बाकीचं करायला काही वेळ जास्त लागणार नाही. तर अगोदर आपण हे सर्व पल्प त्याचं काढून घेऊ. बघू शकता इकडे आपले अर्णवचा चाललेला अभ्यास, कारण की आता त्याची परीक्षा चालू.
किती दिवस तोंडी परीक्षा होती.
तोंडी किती दिवस होती तोंडी परीक्षा आणि सराव सुद्धा झाला, त्याचे पेपर आले ते तुम्हाला दाखवीनच.
3 मार्क्स मारले.
आणि इकडे आता तो लेखी परीक्षेचा अभ्यास करतो, सराव चालले त्याचा.
मध्ये
बघू शकता आपण घेतले आता सीताफळ मस्त पल्प काढायला आणि त्यांना मस्त शेंद फुटले बघा, कारण का आपण ते काल आणलेले ना फ्रीजमध्ये ठेवले होते.
फ्रीजमध्ये ठेवलं ते.
बघू शकता. चला आईने आता घेतले मस्त करायला. बघू शकता मस्त मस्त पिकलेत. तसं ना अगोदर चमच्याने पूर्ण तो गर काढायचा आणि चाळणीच्या मदतीने ना पूर्ण असं बिया काढून घ्यायचा मस्त. अशा पद्धतीने काढला तरी चालेल. आणि आपण चॉपर सुद्धा यूज करणार आहोत.
आपण ना या चालणीच्या मदतीने करणार आहोत आणि कोणाला असं नसेल करायचं ना तर चॉपरसुद्धा करू शकतो. चॉपरमध्ये टाकायचा आणि प्रेस करून घ्यायचा, खेचायची दोरी, त्याच्यात पण बी सेपरेट होतं. आपण दोन्ही पद्धतीने करणार आहोत कारण की आपल्याला भरपूरच करायचे. आता एवढं करून झालं, मी सुद्धा आईला मदत करतो, आता पूर्ण करून घेतो. बघू शकता असा चमच्याच्या साहाय्याने ना असा स्मॅश करून घ्यायचा, मग खालती आपल्याला ना पूर्ण एकदम पल्प भेटून जाईल ना, बी सेपरेट होईल. इकडं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व करून घ्यायचा. पण ही प्रक्रिया करायला थोडा वेळ जातोय, म्हणून आपण आता चॉपर यूज करणार आहोत. तुम्हाला दोन्ही करून दाखवणार आहोत आपण. बघू शकता आता आपण चॉपरमध्ये करून दाखवणार आहोत. पूर्ण पल्प करून घ्यायचा. बघू शकता आता पल्प आपला रेडी झाले.
अटकला कसा?
बघू शकता आता आपल्याला ना बी सेपरेट करायला भेटेल मस्तपैकी.
याच्या मदतीने अजून मस्त होतं. चमच्यान झालं डायरेक्ट करून झालं.
आता कसं वरती निघलं सर्व पटापट आपल्याला उचलायला भेटेल.
हम्म.
अशा प्रकारे आपण सर्व पटापट करून घेऊ.
हम्म.
सर्व झालं तुम्हाला दाखवतो.
तर चला सर्व साहित्य रेडी आहेत मस्त, तुम्हाला दाखवतो. बघू शकता आता आपण घेतले आपण श्रीखंड बनवायला. बघू शकता इकडे 0.75 किलो दही घेतले, मस्त घट्ट दही आहे. आणि याचा गर काढून घेतले सीताफळचा आणि ह्यो पल्प एक वाटी. इकडे वेलची पावडर, जायफळ आणि बदाम काजू क्रश, एवढं साहित्य लागते आपल्याला श्रीखंड बनवायला. सर्वात अगोदर ना आपल्याला दहीला बांधायचं आहे मस्त. इकडे जाली ठेवले, खालती वाडगा मस्त आपण फडका ठेवू. अगोदर मस्त घट्ट चक्का करून घेऊ आपण दह्याचा. मस्त दह्याला ना गाठ बांधून घ्यायची, त्याच्यावरती वजन ठेवू मस्त काहीतरी खलबत्ता वगैरे काही. जेवढा पाणी निघेल ना दह्यातून तेवढा चांगला, आपल्याला जेवढा घट्ट दही भेटेल ना, चक्का बोलतात त्याला, हँकड. तर चला आपण वजनासाठी मस्त खलबत्ता ठेवले. आता आपण सर्व पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. बघू शकता इकडे आपण एक मोठा वाडगा भरून पिठी साखर बनवले. साखर पण घेतली आपण, तुम्हाला दाखवली नव्हती. इकडे बघा आपण एक छोटा वाडगा आपण साखर पण ठेवली. आता दहीमधून पाणी निघतं तोपर्यंत आपण आता आईस्क्रीम बनवू. चला आता आपण सीताफळ आईस्क्रीमसाठी साहित्य काढले. इकडे आपण साखर घेतले मस्त पावडर बनवून त्याची, मिल्क पावडर घेतले, फ्रेश क्रीम, दूध घेतले आणि सीताफळचा पल्प काढून घेतला आणि व्हॅनिला एसेन्स मस्त. सर्वात अगोदर आपण मिक्सरचं भांडा घेतले, त्याच्यात आपण सीताफळचा पल्प टाकू, अर्धा टाकू, अर्धा आपल्याला नंतर टाकायचा आहे. तर दूध टाकून घेऊ, एक वाटी दूध. त्याच्यानंतर मिल्क पावडर टाकू, त्यानंतर साखर टाकू आणि फ्रेश क्रीम, अमूलची फ्रेश क्रीम टाकून घ्यायची सर्व. तर चला आता व्हॅनिला एसेन्स टाकू आणि आता सर्व मिश्रण आपलं सर्व मिक्स करून घेऊ.
ज्यूस निघले ना सीताफळचा तो ॲड करू, तो आपण ॲड नव्हता केला, फक्त पल्प ॲड केला. आणि पुन्हा एक मिक्स करून घेऊ. प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. चला आता आपण झाकण लावू आणि मस्त फ्रीजमध्ये ठेवू. 2 ते 3 घंटे फ्रीजमध्ये ठेवू. त्याच्यानंतर परत काढून आपल्याला वरती पल्प टाकायचा आहे. आपण मस्त काचेचा बाउल घेतले आणि आता आपण खलबत्ता काढून बघूया किती पाणी निघले आणि कसा चक्का तयार झाले.
पाणी निघालच इकडं बघ.
बघू शकता पूर्ण पाऊन वाडगा भरले, एवढा पाणी निघले. पाऊन किलो दही होता, त्याच्यातून पाऊन वाडगा पाणी निघला आणि आपल्याला एवढा चक्का भेटले. इकडे बघू शकता, इकडं मस्त चक्का आपला रेडी आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ सर्व. चला बाउलमध्ये काढून घेऊ तो चक्का आपला. चला आता आपण पल्प टाकू. चला आता ज्यूस आहे ना तो टाकून घेऊ. थोडी साखर टाकू, पिठी साखर बनवली ना ती थोडी टाकू आणि मिक्स करून घेऊ आता. तर चला आपला एकदा मिक्स करून झाले. आता आपण जायफळ ग्रेट करू, मस्त किसून घेऊ. जायफळ टाकायचंच, जायफळ आणि वेलची, तोच मेन फ्लेवर येते श्रीखंडला. आणि वेलची पूड टाकू, मस्त पुन्हा एकदा मिक्स करू. चला थोडा केसरचे धागे टाकू. चला आपला श्रीखंड रेडी झाले. आता आपण वरती गार्निशिंग करू, सजवट करू मस्त. आता पल्प आहे ना आपला सीताफळचा, तो सजवू आपण तो टाकून. त्याच्यानंतर पिस्ताचे काप करून ठेवलेत बारीक, ते टाकू.
त्यानंतर केसरचे धागे टाकू. बघू शकता आपला sitaphal shrikhand रेडी झालेला आहे. तर चला आपला आईस्क्रीम आणि श्रीखंड रेडी झालेलं आहे. आता आपण रबडी बनवायला घेऊ. इकडे बघा तुम्ही बघू शकता साहित्य काढून ठेवलेत. आपण 1 लिटर म्हशीचं दूध घेतले, फुल फॅट दूध मस्त सायले बघा. आणि यो ज्यूस सीताफळचा, त्याच्यानंतर सीताफळचा पल्प, बदाम आणि काजू क्रश, पिस्ता नाही वेलची पावडर, हा पिस्ता क्रश आणि पिठी साखर. आता आईने पॅन ठेवले इकडं गॅसवर. सर्वप्रथम आपल्याला दूध टाकायचं आहे आटवायला. तर गॅस चालू करून घेऊ, त्याच्यानंतर दूध टाकून घेऊ. अशी मलाई बघा एकच नंबर, एकदम क्रीमी दूध, जबरदस्त अशी मलाई. आपल्याला ना दूध सतत असं चमच्याने ढवळायचं आहे, थांबायचं नाही. आणि गॅस ना
उकळी येईपर्यंत फासच ठेवले, नंतर ठेवू.
गॅस फास्टच ठेवायची आपल्याला आणि मस्त असा ढवलीत राहायचा, थांबायचा नाही.
उकळी आली का बारीक ठेवू.
थांबला की दूध खाली लागू शकतं आणि वरती सुद्धा येईल. रबडी बनवायला जेवढी मेहनत आहे ना तेवढी चवीला पण चांगली आहे खायला. बघू शकता आपल्या दुधाला कसे उकले आले बघा मस्त आहे की. आता आस्ते आस्ते मस्त आटायला लागेल दूध. बघू शकता आपला दूध आपला 50% जास्त आटलेलं आहे मस्त. आता आपण सर्व एक एक करून सर्व साहित्य टाकू. सर्वात अगोदर आपण पल्प टाकून घेऊ सीताफळचा. सीताफळचा ज्यूस टाकू, त्यानंतर पल्प टाकून घेऊ, नंतर साखर, पिठी साखर आपण करून ठेवली होती.
आणि वेलची पावडर, त्यानंतर बदाम आणि काजूचा क्रश, सर्व आता मिक्स करून घेऊ. मस्त आपल्याला ढवळत राहायचं आहे, आता खालती लागेल. बघू शकता आपल्या रबडीला मस्त उकली येत चालले, कशी जार झाले बघू शकता, मस्त दाणेदार. तर 5 मिनिटात आपली रबडी रेडी होईल. बघू शकता आपली रबडी रेडी झाले मस्त. आता आई मस्त बाउलमध्ये काढून घेते. चला आता आपण वरती गार्निशिंग करू पिस्ताने, पिस्ता टाकून घेऊ वरून. तर चला आपण बघूया आता आईस्क्रीम 1 घंटा ठेवलेला आपण. तर चला आता आपण 1 घंटा ठेवलेला आईस्क्रीम, तर आपण त्याच्यात पल्प टाकू.
बघ लागला तर.
तर चला पल्प मिक्स करून झालेले आहे. आता आपण झाकण देऊ आणि पूर्ण रात्रभर आपण ठेवू फ्रीजमध्ये. तर चला फायनल आपला श्रीखंड, रबडी आणि आईस्क्रीम सर्व रेडी झालेत मस्त. आता उद्या आहे संकष्टी, उद्या आपण हे सर्व खाऊ आणि आईस्क्रीमला पण पूर्ण रात्रभर आपण सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर चला आता उद्याच तुम्हाला सर्व दाखवतो. चला या मस्त सिताफळ रबडी खायला, या खायला एकच नंबर झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी. चला आजचा दिवस आहे दुसरा आणि तुम्हाला आता दाखवतो आईस्क्रीम रेडी झाले मस्त, बघू शकता. आताच आपण फ्रीजमधून काढला, इकडं बघू शकता मस्त सेट झाले. तर आपण काढून घेऊ मस्तपैकी.
आपल्याकडे आईस्क्रीम स्कूपर नाही आहे, आपण चमच्यामध्ये करतो. तर तुम्हाला मागवायचं आहे, मागून ऑनलाईन. चला आता वरून आपण पिस्ताने गार्निश करू मस्त सजावट. अशा प्रकारे आपला sitaphal आईसक्रीम रेडी झालेला आहे मस्त. आता आपण टेस्ट करू. तर चला या मस्त आहे की sitaphal आईसक्रीम खायला मस्त होममेड या आईस्क्रीम खायला मस्त एक नंबर जबरदस्त झाले. तुम्ही पण रबडी, सिताफळ रबडी आणि sitaphal आईसक्रीम नक्की ट्राय करा. आणि आपण संध्याकाळी ना पुरी बनवणार आहोत मस्त. आज संकष्ट आहे उपवास सोडायला आणि त्यासोबत आपण sitaphal shrikhand खाणार आहोत. तर तुम्हाला ते पण दाखवतो नंतर, कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला मस्त चंद्रमानचा टाइम झाला, आता पाय पडून घेतो मस्तपैकी.
चल.
आईने आता चालू केलं.
नुसतं.
बघू शकता आपण घेतले आता श्रीखंड खायला मस्त सीताफळ फ्लेवरचा श्रीखंड मस्त आपण काल बनवला होता. मस्त मस्त संकष्टी स्पेशल खाऊ आपण. या तुम्ही पण खायला. चला या खायला मस्त श्रीखंड आणि पुरी जबरदस्त झाले, एकच नंबर. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा, एकच नंबर लागतं. तर तुम्ही पण नक्की recipe ट्राय करा. सीताफळ बासुंदी, sitaphal आईसक्रीम आणि सीताफळ रबडीची खूप छान झालेली, एकच नंबर. तर कशी वाटली तुम्हाला recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.